हाय हॅलो नमस्कार, मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि इकडं पाठीमागं तुम्हाला दिसत नाही, पण इथं मावळतीचा सूर्य छान असा ह्या इथं झाडापाशी आहे. मस्त वातावरण झाले, तरी पण बॅक कॅमेऱ्याने दाखवते. आणि वरती आली म्हणजे आज आपल्या ह्या सगळ्या घेवड्याच्या शेंगा काढण्यासाठी. साधारणतः माझं म्हणणं आहे की एवढी एक पाटी शेंगा निघतील, तर बघू किती निघतात आपण शेंगा बघूया. जवळून दाखवतो तुम्हाला किती शेंगा लागलेत त्या.
Just first harvested.
Back कॅमेऱ्याने दाखवते म्हणजे तुम्हाला लक्षात येईल किती शेंगा लागलेत ते. हां, किती भरपूर शेंगा लागलेत बघ की, घसच्या घस लागलेत. इथं तर एक एवढा मोठा घस आहे ना की हां, इकडं तर लई लागलेत अगं.
वरनं खालून जास्त दिसतात ते खालून.
हे बघ, हे हो, ही अख्खी फांदी आहे ना शेंगाने गच्च भरली. आणि अजून फुलं किती, ह्याचा फुलांचा रंग लय सुंदर आहे, सगळीकडे लागलेत शेंगा.
असं ते एक कुठ असंच एक प्लांट आहे बघ, त्याच्यासारखं दिसतंय सेम.
हां, ठेवला मोबाईल बाजूला आणि माया लेकींनी या घेवड्याच्या वेलाच्या पहिल्या शेंगा तोडायला सुरुवात केली. आणि वाटत नव्हतं पण एवढी मोठी, जवळजवळ 7 किलो गहू बसते एवढी ही स्टीलची पाटी भरून आपल्या वेलाच्या घेवड्याच्या शेंगा निघाल्या. पुढं जाऊन तुम्हाला एक छान अशी घेवड्याच्या शेंगांच्या वेलाची जी गोष्ट आहे ना ती नक्की सांगते, ती ऐकायला विसरू नका. कारण घेवडा हा दत्त महाराजांना आणि स्वामींना प्रिय असणारी अशी भाजी आहे. हे बघा, एवढी पट्टी भरली शेंगानी. आणि आणखीन खाली वेलाला पण भरपूर शेंगा आहेत. खालच्या बाजूच्या आपल्या कोपऱ्यात जिथं वेल उगवलाय तिथून वर पण काही फांद्या आहेत, त्याला पण आणखीन भरपूर शेंगा आहेत. तर एवढ्या शेंगा मी काही घरी ठेवून घेणार नाही, शेजापाजारी इकडे तिकडे थोडाफार वानवळा देणार आहे. किती आम्हाला चौघासाठी पावशेर अर्धा किलो असले की चिकार होऊन जाते. तर आता खालच्या पण शेंगा तोडून घेते. तर अगोदरचा तुम्ही व्हिडिओ पाहिलाच असेल तर तो आदल्या दिवशी 5 वाजताचा व्हिडिओ होता आणि नंतर हा दुसऱ्या दिवशी सकाळी शूट करत होते आणि त्याच ताज्या ताज्या घेवड्याच्या शेंगांची भाजी मस्त अशी बनवत होते. तर गुरुचरित्रामध्ये एका अध्यायामध्ये स्वामींचा प्रिय भक्त असतो आणि त्याची उपजीविका जी आहे ती फक्त त्या दारात लावलेल्या घेवड्याच्या शेंगा खाऊनच चाललेली असते, म्हणजे त्याच्या पूर्ण फॅमिलीची उपजीविका. आणि एकही दिवशी स्वामी म्हणजे दत्त महाराज त्याच्या दारात येतात आणि काही असेल तर दत्त महाराजांचा तो त्याच्या यथोशक्तीनं पाहुणचार करतो आणि महाराजांना प्रसन्न करतो. आणि महाराज सांगतात की हा वेल जो दारात आहे घेवड्याचा तो उपटून टाक. आणि त्याला त्याच्या बायकोला इतका म्हणजे संताप येतो की आपल्या घरादाराची सगळी उपजीविका या वेलावरतीच चालू आहे आणि महाराजांनी असं कसं सांगितलं. परंतु तो जो महाराजांचा भक्त असतो का नाही, ज्याची निष्ठा दत्तांवरती खूप असते, तर त्याने ना तो वेल कोणताही विचार न करता तो वेल उपटून टाकतो. दत्त महाराज तिथून निघून जातात. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्या वेलाच्या खाली एवढा मोठा सगळा हिऱ्या मोत्यांनी सोन्यांनी संपत्तीने भरलेला हंडा त्या दासाला दत्त महाराजांच्या सेवेकऱ्याला सापडतो आणि त्याच्या आयुष्यात छान असा बदल घडतो. तर ही गोष्ट किती म्हणजे ज्या अर्थी गुरुचरित्रात लिहिले त्या अर्थी महाराजांची ती सत्य घटना आहे. परंतु मला असं वाटतं की या वेलाच्या बुडाशी एखादा हंडा सापडो अथवा न सापडो, परंतु हा वेल लावल्यानंतर आपल्याला एक दिवसाआड भाजीची चिंता, जर तुम्हाला घेवड्याची शेंग घरातल्या माणसांना आवडत असेल ना तर बिलकुल चिंता पडत नाही. इतक्याच आपल्याला इथं घेवड्याच्या शेंगा खायला मिळतात, त्याही बिगर औषध फवारलेल्या आणि ऑर्गेनिक. तर ती सहज अशी गुरुचरित्रातली गोष्ट आठवली म्हणून तुम्हाला सांगितली. तुम्हाला ती गोष्ट सांगत सांगत मस्त अशी इथं माझी ताज्या ताज्या घेवड्याच्या शेंगांची अगदी साध्या पद्धतीने म्हणजे लसूण, जिरी, मोहरी याची फोडणी टाकून भाजी टाकून घेतली. आणि माझ्या घरात 2 जणांना मिठाची घेवड्याची शेंग आवडते, ती म्हणजे माझी मोठी मुलगी आणि मी. आणि छोटी मुलगी आणि तिच्या पप्पांना काळ्या तिखटाची घेवड्याची शेंग आवडते. तर आमच्यात असं असतं की एका वेळेस काळ्या तिखटातली बनवायची आणि नेक्स्ट टाइम मिठाची घेवड्याची शेंग बनवायची, म्हणजे सगळ्याचीच इच्छा पूर्ण होते. इकडं आता मस्त अशी आपली घेवड्याची शेंगसुद्धा 2 ते 3 मिनिटासाठी वाफवून झाली आहे आणि त्यात जाडसर कुटलेला शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला आहे. घेवड्याच्या शेंगासाठी लागणारा जो जाडसर शेंगदाण्याचा कूट होता तो संपला होता, तो पण हातासरशी करून घेतला. बघा आपल्याला घरात अशी अनेक कामं असतात छोटी मोठी, ती आपल्याला अशी स्वयंपाक करत करत पटकन जेवढी करून घेता येईल ना तेवढी करून घेतली ना बरी पडतात. त्याचबरोबर घेवड्याची शेंग मस्त अशी जाडसर कुटलेला शेंगदाण्याचा कूट टाकून झाकून घेतलेली आहे आणि इकडं हातोहात कणिक मळून घ्यायचं चालू आहे. दिवाळी आली, दिवाळी संपली आणि आता आपलं चालू झालं आहे रोजचं थंडीतलं मस्त असं रुटीन. आत्ता बघू शकता कसली मस्त अशी घेवड्याची शेंग झाली आहे आणि शेंगदाण्याचं कुटून टाकून तुम्हाला बोलले होते की झाकून ठेवली. शक्यतो सुक्या भाज्या बनवत असताना ना की जाडसर कुटलेला शेंगदाण्याचा कूट वापरायचा, भाज्या खूप मस्त लागतात एकदम टेस्टला. कशी वाटली घेवड्याची शेंग मला नक्की सांगा.
ऊन आता कसं आहे, ऊन पडणार, थंडी वाजणार आता इथनं पुढं.
ऊन जास्तच पडतंय जरा. एक इथलं हँगिंग जळले काढायचंय ती. आपल्याला स्टूल एक बनवून घ्यायचा आहे हो.
हा, लोखंडी घ्यायचं.
हा, चार पायाचा असला म्हणजे कशी भीती वाटत नाही हो.
ते हलका आता सारखं पण ते लय मोठा झाला.
जरा वजनाला हलका करायचा, हाईट तेवढीच ठेवायची हो, वजनाला थोडा हलका करायचा.
हा. हम्म, हम्म.
ती कोपऱ्यावरची बनवत असतील वाटतंय मला बघा.
कोण?
त्या लावण मावशीच्या तिथं नाही येत का?
पत्र्याची हे
हा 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 हा. तिथं ती स्टेट सेटरचे कामं करतात फक्त. पलीकडे बनवते ती काळी आहे की.
सांगावं कोणाला तरी एक आपला लागतो सारखा अडीनडीला. तर इथं तुम्ही ऐकलंच असेल, संसारात लागणाऱ्या एका एका गोष्टीची यादी ही बसून बसून माझी सांगायची चालू आहे. झालता विषय असा की एक स्टूल हवा आहे, म्हणजे जर मला कोणत्या वरच्या कुंड्या वगैरे काढायच्या असतील ना तर स्टूलची गरज भासते आणि स्टूल नाही आहे आणि शिडीवरती चढायचं म्हटलं तर मला भीती वाटते. म्हणून मी आहोंना सांगत होते की आपल्याला एक स्टूल बनवून घ्यायचा आहे, जेणेकरून आता दिवाळीत आकाशकंदील वगैरे काही लावायचं म्हटलं किंवा लावलेले काही तुटले तर ते काढायचं म्हटलं तर ते हातात काठी घेऊन अपदत बसावं लागतं. म्हणून मी म्हणत होते आपल्याला स्टूल एक बनवून घ्यायचा आहे. तर असंच प्रत्येकाच्या संसारात काही ना काही गोष्ट, कोणता तरी सण समारंभ आला आणि तिची नड भासली की मग वाटतं आपल्याला की ही वस्तू आपल्याकडं पण सुद्धा असायला हवे. तसंच माझं काहीसं असतं की एखादी गोष्ट गरज पडली की वाटतं ही गोष्ट आपल्याकडं नाही आणि ही सतत लागते. आणि खरं सांगायचं झालं तर सतत लागणाऱ्या गोष्टी आहेत ना ह्या घरात लागतातच. ऐन वेळेस कळतं की छोटीशी गोष्ट असो किंवा मोठीशी गोष्ट असो, तिच्या वाचून नसल्यानंतर किती नडतं हे ती वस्तू आपल्यापाशी नसल्यानंतरच कळतं. तर इकडं गप्पा मारत मारत काय माहीत आज आऊंना काय मूड आला आणि चपात्या भाजायला कधी नव्हे ते उभारले. आणि खरं सांगू, हा व्हिडिओ एडिट करताना मला इतकं हसायला येत होतं, कारण त्या चपात्याच्या तव्यांना तुम्ही बघा इतका तेल लावलं त्यांनी चपातीला की इतका धूर उठला होता. मी म्हटलं रोज जर अशी मला चपातीची भाजायची मदत केली तर महिन्याला 3-3.5 किलो तेल लागतं, तिथं ते 7-8 किलो तेल लागायला काही वेळ लागणार नाही. <laughs> म्हणजे मला इतकं हसायला येत होतं चपातीची आंघोळ बघून. म्हटलं डायरेक्ट तेलाने आंघोळ चालू आहे. म्हटलं कधी कधी घरातली माणसं आपल्याला असं असतं ना की न मागता मदत करतात आणि ती अशी कधीतरी नंतर त्या गोष्टीत काहीतरी चूक झालेली बघितली की अशी मदत कधीसुद्धा नको <laughs> असं वाटायला लागतं. तसंच काहीसं मला झालतं, म्हणजे आपलंच काहीतरी काम वाढतं त्या पद्धतीचं. पण म्हटलं असो गप्पा मारत मारत सकाळचाच हा वेळ असतो दोघांना की मोकळ्या मनाने काहीतरी घरातल्या गोष्टी बोलता येतात किंवा हे करता येतात, म्हणून इथं गप्पा मारत मारत हा थोडासा वेळ एकमेकासोबत सकाळचा तासाभराचाच असतो तो स्पेंड केला जातो. म्हणजे त्यातून फक्त काही घरातल्याच गोष्टी बोलल्या जातात, आपल्याला काय हवं आहे, मुलांच्या काही गोष्टी आहेत. असो तुमच्याशी गप्पा मारत मारत हा vlog आज मी माझा स्वयंपाक सगळा पूर्ण करून घेतला आहे आणि छोटासा vlog तुमच्यासोबत शेअर करते. आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय.